आजची तारीख आठ जानेवारी. दहा तारखेच्या आत म्हणजे उद्या किंवा परवापर्यंत विधानसभेच्या अध्यक्षांकडून आमदारांच्या अपात्रता सुनावणीचा निकाल येणं अपेक्षित आहे. हा निकाल कोणत्याही क्षणी येऊ शकतो असं बोललं जात आहे. अध्यक्षांचा निकाल हा अंतिम झालेला असून निकालपत्राचा मसुदा हा कायदेशीर अभिप्राय घेण्यासाठी दिल्लीतील कायदेतज्ञांकडे पाठवण्यात आलाय असं देखील सांगण्यात येतंय. अर्थात येत्या दोन दिवसांमध्ये निकाल काय लागणार आहे याचेच अंदाज सध्या लावले जातात. एकनाथ शिंदेसह सोळा आमदार हे अपात्र होणार की उलटपक्षी ठाकरे गटाचे चौदा आमदार हे अपात्र ठरवले जाणार असे अनेक प्रश्न सध्या विचारले जातात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह सोळा जण जर अपात्र ठरले तर नेमक्या कोणत्या शक्यता उरतात हे आपण यापूर्वीच्याच व्हिडिओमधून स्पष्ट केलेलं आहे. आता दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे जर ठाकरे गटाचे चौदा आमदार अपात्र ठरवले गेले तर काय होणार? ठाकरे गटाच्या आमदारांनाच अपात्र ठरवण्याची सध्या चर्चा चालू आहे, कारण एक तर शिंदे गटाचे yogesh kadam यांनी तसं विधानही केलंय, दुसरीकडे विधानसभेच्या अध्यक्षांनी स्वतःहून एकनाथ शिंदेंची भेटही घेतली आहे. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष ठाकरे गटातीलच आमदारांना अपात्र ठरवतील अशा चर्चांना जोर आलाय. असो, मात्र ठाकरे गटाला अपात्र ठरवायचं असेल तर ते कोणत्या आधारावरती ठरवलं जाऊ शकतं आणि ठाकरे गट जर अपात्र ठरला तर पुढे नेमके कोणते पर्याय उपलब्ध असतील हेच पाहणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. आता ठाकरे गटातले आमदार हे अपात्र होतील का हे पहिल्यांदा समजून घेण्यासाठी आपल्याला अपात्रता प्रकरणाची आजपर्यंतची टाइमलाईन ही समजून घ्यायला हवी. तर दिनांक अकरा मे दोन हजार तेवीस रोजी सुप्रीम कोर्टाने सत्ता संघर्षाचा निकाल जाहीर केला होता. हा निकाल देत असताना अपात्रतेच्या संदर्भातील निर्णय देण्याचा अधिकार हा विधानसभेच्या अध्यक्षांचा असेल, तसेच हा निकाल विधानसभा अध्यक्ष राजकीय पक्ष कोणाचा हे ठरवून घेतील असं सर्वोच्च न्यायालयाकडून स्पष्ट करण्यात आलं होतं. याचाच अर्थ विधानसभा अध्यक्षांना फक्त विधिमंडळाचं बहुमत हा एकमेव निकष ग्राह्य न धरता राजकीय पक्षाची व्याख्या तपासूनच राजकीय पक्ष कोणाचा हे ठरवूनच निर्णय द्यायचा होता. वेगवेगळ्या मुदतींनंतर सर्वोच्च न्यायालयाने दहा जानेवारीपर्यंतची मुदतवाढ ही अध्यक्षांना दिली. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत आमदारांच्या अपात्रतेचा निकाल हा दहा जानेवारीपर्यंत येणारच आहे. आता येतो आपला मूळ मुद्दा, तो म्हणजे अध्यक्ष हे ठाकरे गटालाच अपात्र ठरवू शकतात का? तर याचं उत्तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे पक्ष कोणाचा या निकालात असणार आहे. पक्ष कोणाचा हा निकाल लावल्यानंतर व्हीप कोणाचा लागू ठरला याचं उत्तर मिळवता येतं. सत्ता संघर्षावरती निकाल देताना सुप्रीम कोर्टाने शिंदे गटाचे भरत गोगावले यांची व्हीप म्हणून केलेली नियुक्ती ही अवैध ठरवली होती. विधानसभेच्या अध्यक्षांसमोर जेव्हा सुनावणी पार पडली तेव्हा शिंदे गटाचे वकील महेश जेठमलानी यांनी सर्वाधिक काळ उलट तपासणी ही ठाकरे गटाचे व्हीप असणाऱ्या सुनील प्रभूंचीच केली होती. तुम्ही व्हीप कधी, कुठे, कशासाठी जारी केला, तो आमदारांना कसा दिला असे प्रश्न विचारून सुनील प्रभूंना अडचणीत आणण्याचा प्रयत्न झाला होता.
अर्थात यातून एकवीस जून दोन हजार तेवीसच्या मध्यरात्री जारी करण्यात आलेला ठाकरे गटाचा व्हीप हा अवैध होता हे सिद्ध करण्याचा शिंदे गटाचा प्रयत्न होता आणि याच आधारावर ठाकरे गटाचा व्हीप हा अवैध ठरवण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. मात्र व्हीप या एकाच गोष्टीच्या आधारावर शिंदे गट आराखडे बांधताना दिसला नाही, तर विधानसभेच्या अध्यक्षांनी पक्षाची घटना देखील मागवून घेतली होती. विधिमंडळाच्या बाहेर असणारा राजकीय पक्ष कोणाचा होता हे ठरवूनच निर्णय घ्यायचा असल्यानं शिंदे गटाचा जोर होता तो उद्धव ठाकरेंच्या पक्षप्रमुख पदाच्या नियुक्तीवरती. निवडणूक आयोगामध्ये जेव्हा सुनावणी ही शिवसेनेसंदर्भात पार पडली होती तेव्हा देखील दोन हजार अठराची पक्षाची घटना ही मान्य न करता एकोणीसशे नव्याण्णवच्या पक्षाच्या घटनेचा आधार हा घेतला गेला होता. याबाबत निवडणूक आयोगाचं म्हणणं होतं की दोन हजार अठरा साली पक्षाच्या घटनेमध्ये ज्या काही दुरुस्त्या करण्यात आल्या होत्या त्याबद्दल निवडणूक आयोगाला सूचित करण्यात आलं नव्हतं. शिवसेनेच्या घटनेनुसार शिवसेनेमध्ये पक्षप्रमुख असं कोणतंही पद नव्हतं. शिवसेना प्रमुख हेच एकमेव पद शिवसेनेत होतं. बाळासाहेब ठाकरेंच्या पश्चात मात्र दोन हजार तेरा साली फेरबदल करत शिवसेना पक्षप्रमुख हे पद घटनेमध्ये तयार करण्यात आलं. त्यानुसारच दोन हजार तेरा साली पहिल्यांदा आणि दोन हजार अठरा साली दुसऱ्यांदा उद्धव ठाकरेंची शिवसेना पक्षप्रमुख म्हणून निवड करण्यात आली. शिंदे गटाने निवडणूक आयोगात याच निवडीवरती आक्षेप घेतला होता. अर्थात पक्षप्रमुख ही निवडच चुकीची ठरत असेल तर ठाकरे गटाकडून नेमण्यात आलेला पक्षाचा व्हीप देखील चुकीचा ठरवला जाऊ शकतो आणि या दोन शक्यतांच्याच आधारावरती ठाकरे गटाच्या अपात्रतेच्या शक्यता सध्या वाढताना दिसतात. आता आपला मूळ प्रश्न तो म्हणजे ठाकरे गट जर अपात्र ठरला तर त्यांच्यासमोर पर्याय काय असतील? ठाकरे गट जर अपात्र ठरला तर एकूण चौदा जणांचं आमदारकीचं सदस्यत्व रद्द होऊ शकतं. असं झालं तर ठाकरे गटाकडे प्रमुख असे दोन पर्याय उपलब्ध होतात. यातला पहिला पर्याय म्हणजे विधानसभा अध्यक्षांच्या निकालाविरोधात सुप्रीम कोर्टात दाद मागणं. विधानसभा अध्यक्षांनी ठाकरे गटाला अपात्र ठरवण्याचा निर्णय दिला तर ठाकरे गट सर्वोच्च न्यायालयात जाण्याची शक्यता सगळ्यात जास्त आहे, कारण सुप्रीम कोर्टात निकाल हा आपल्या बाजूने लागेल अशी शक्यता ठाकरे गटाला वाटते. ठाकरे गटाने या निकालाला सुप्रीम कोर्टात चॅलेंज केलं नाही तर शिवसेना पक्ष, चिन्ह आणि नाव यावर सुद्धा त्यांना पाणी सोडावं लागू शकतं. याचं कारण म्हणजे ठाकरे गट हा अपात्र ठरला तर शिंदेचा व्हीप हा ग्राह्य धरला जाईल, म्हणजे पक्ष हा त्यांचाच आहे हे सिद्ध होईल. इतके दिवस ठाकरे गट हे सरकार घटनाबाह्य आहे असा प्रचार करत होतं. अध्यक्षांच्या निकालामुळे त्याला लेजिटिमेसी सुद्धा मिळालेली पाहायला मिळेल. त्यामुळे ठाकरे गटाची लोकांमध्ये मोठी नाचक्की होईल ती वेगळीच. आणि या सगळ्या कारणांमुळे ठाकरे गट अध्यक्षांच्या निकालाला सुप्रीम कोर्टात निश्चितपणे चॅलेंज करेल. याशिवाय सध्या महाराष्ट्रात उभी राहिलेली ही परिस्थिती अत्यंत युनिक अशी आहे.
याआधी अशी परिस्थिती कुठेही उभी राहिलेली नाहीये. यातने शेड्यूल दहा आणि विधानसभा अध्यक्षांचे अधिकार यांसारख्या अनेक महत्त्वाच्या प्रकरणांचे निकाल हे लागणार आहेत आणि ज्याचा दूरगामी परिणाम हा देशाच्या राजकारणावर सुद्धा होणार आहे. एका अर्थाने या प्रकरणाचा येणारा निकाल हा येणाऱ्या काळासाठी अत्यंत मार्गदर्शक हा सर्वांसाठी असणार आहे. यासाठी देखील अध्यक्षांच्या निकालाला कोर्टात चॅलेंज करण्याची शक्यता ही अधिक असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. आता या संदर्भात ठाकरे गटाकडे असणारा दुसरा पर्याय म्हणजे थेट पोटनिवडणुकीला सामोरं जाणं. जर का विधानसभा अध्यक्षांचा निर्णय मान्य करून ठाकरे गटाने राजीनामे दिले तर रिक्त झालेल्या जागांसाठी निवडणूक होणं अपेक्षित आहे. या गोष्टी जानेवारी संपण्यापूर्वी झाल्या तर निवडणूक आयोगाला लोकसभा निवडणुकीसोबत रिक्त झालेल्या चौदा जागांसाठी निवडणूक जाहीर करावी लागते. ठाकरे गटात असणाऱ्या आमदारांमध्ये मुंबईच्या आमदारांची संख्याही अधिक आहे. साहजिकच लोकसभेसोबत या चौदा जागांसाठी विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि यामध्ये ठाकरेंना सहानुभूती मिळाली तर भाजपसाठी ही गोष्ट प्रचंड अडचणीची ठरू शकते. निवडणूकही अडचणीची जाईल. लोकसभा निवडणुकीत कमबॅक करण्यासाठी देखील अशा वेळी ठाकरे गट अपात्र झाल्याचं राजकीय वेटेज सुद्धा ते घेऊ शकतात. साहजिकच भाजपसाठी ही गोष्ट अत्यंत अडचणीची ठरू शकते. थोडक्यात काय तर ठाकरे गट अपात्र ठरला तर सर्वोच्च न्यायालयात जाणं किंवा अपात्रतेचा निर्णय मान्य करून थेट लोकांमध्ये जाणं या दोन गोष्टी त्यांच्या समोर असतील. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे गट खरंच अपात्र होईल का? आणि ठाकरे गट जर अपात्र झाला तर अजून कोणते पर्याय ठाकरेंसमोर असतील? अपात्रतेचा नेमका निकाल काय लागेल? तुमचं मत आणि तुमचे अंदाज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.